या सरकारचं करायचं काय? आमदार खासदारांचं करायचं काय?
सोयाबीनला भाव.
अरे कापूस आमच्या घामाचा.
भाऊला बोलू द्या जरा. हा भाऊ. सोयाबीन कापसाला भाव, हक्काचा पीक विमा.
या सरकारचं करायचं काय? आमदार खासदारांचं करायचं काय?
शेतकऱ्यांना किडण्या विकायला लावणाऱ्या सरकारचा. घेतल्याशिवाय राहत नाही. घेतल्याशिवाय राहत नाही. या सरकारने आंदोलन दडपण्याचा प्रयत्न केलेला आहे. सरकार आंदोलन चिरडण्याचा प्रयत्न या ठिकाणी करत आहे. शेतकऱ्यांना न्याय मागण्याचा अधिकार नाहीये का? अरे, तुम्हाला जर न्याय देता येत नसेल तर किमान आंदोलन चिरडण्याचा प्रयत्न करू नका. सरकारला हे महागात पडेल. तुम्ही आता आमच्या गावात मतं मागायला या, तुमची जागा तुम्हाला दाखवल्याशिवाय आम्ही राहणार नाही, लक्षात ठेवा.
तुम्हाला ताब्यात घेतलाय.
मला पोलिसांनी ताब्यात घेतलंय. अशा पद्धतीने आंदोलन दडपून शेतकऱ्याचा आवाज तुम्हाला दाबता येत नाही. अरे, आम्ही काय अजमल कसाब आहोत का? आम्ही काय दहशतवादी आहोत का? आम्ही काय नक्षलवादी आहोत का? अशा पद्धतीने आम्हाला अटक करता, तुम्हाला लाजा वाटल्या पाहिजे. सोयाबीन कापसाला भाव द्या, नुकसान भरपाई द्या.
पोलिसांनी तुम्हाला एकट्याला ताब्यात घेतलाय, बाकीच्या आंदोलकांना सोडून काय भूमिका वाटते?
मला ताब्यात घेऊन पोलिसांना हे आंदोलन चिरडण्याचा प्रयत्न करायचा आहे, पोलिसांना हे आंदोलन दाबायचं आहे, पण शेतकऱ्याचा आवाज दबणार नाही. न्याय व्यवस्थेवर माझा विश्वास आहे. असं अनेक वेळा मला पोलिसांनी अटक केली, परंतु मला न्यायालयाने मुक्तता केलेली आहे. मी सांगतो सरकारला तातडीनं आम्हा शेतकऱ्यांना ताबडतोब हे न्याय, सोयाबीनला भाव द्या, कापसाला भाव, नुकसान भरपाई द्या, अन्यथा तुमच्या बुडाखाली आग लावल्याशिवाय आम्ही थांबणार नाही, अशी आमची भूमिका आहे.
काय काय सांगाल, काय इशारा द्याल सरकारला?
पोलिसांनी हे आंदोलन दडपण्याचा प्रयत्न केलेला आहे. विधान भवनात जाणं हा आमचा अधिकार आहे. आम्ही विधान भवनात जायला निघालो, हे विधान भवन आमच्या भरोशावर आहे. शेतकऱ्यांना न्याय देण्याच्या ऐवजी शेतकऱ्यांना दाबायचा प्रयत्न करायचा, शेतकऱ्यांना अटका करायच्या, असल्या अटकेला आम्ही घाबरणारे शेतकरी नाही आहोत. तुम्ही किती वेळा अटक कराल, न्यायव्यवस्थेवर आमचा विश्वास आहे. तुरुंगातून बाहेर येऊ द्या, पुन्हा एकदा आंदोलनाची हाक ताकदीनं देऊ. महाराष्ट्रातला शेतकरी रस्त्यावर आणून दाखवतो की नाही पहा.
आमदार खासदारांना काय इशारा देणार?
हे आमदार खासदार सभागृहामध्ये सोयाबीन कापसाच्या दरवाढीच्या प्रश्नावर बोलत नाही. हे आमदार खासदार जेव्हा आता गावाकडे येतील तेव्हा शेतकऱ्यांनी त्यांना जाब विचारला पाहिजे की सोयाबीन कापसाच्या संदर्भात तुम्ही काय भूमिका घेतली सभागृहामध्ये.
तुमचं आंदोलन दडपण्याचा कुठेतरी गृहमंत्री देवेंद्र फडणवीस आहे का?
सरकार आमचं आंदोलन दडपण्याचा प्रयत्न करताय. सरकारला सांगतो किती वेळा तरी तुम सरकार आंदोलन दडपण्याचा प्रयत्न करताय.
काय सांगाल?
सरकारला सांग.
बुलढाणा जिल्ह्यातील महत्त्वाच्या घटना आणि घडामोडी पाहण्यासाठी तुम्ही nirbhid swarajya या चॅनलला अद्यापही सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच जाऊन सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका आणि फेसबुक पेजला शेअर आणि लाईक करा. पाहत रहा nirbhid swarajya.